तू और मेरा दोस्त, तू और मेरा भाई, वो सब मैं और मेरा सँडविच.
बसून.
माझे नाव सई सतीश तळकर, इयत्ता दुसरी.
काय बनवलंय?
सँडविच.
ओके. हा काय गेम आहे काय? आराध्या, नाव सांग. नाव बोल. आराध्या. इयत्ता.
ते सगळ्यांचे.
काय बनवलंय? मंचुरियन.
काय आहे? मंचुरियन.
जा सई सई गेम. हा, नाव सांग राज, नाव सांग
राज.
पूर्ण.
राज धोंडराम मदावकर.
हा, इयत्ता. काय बनवलंय? कलिंगड आहेत काय? किती रुपयाला आहे? किती रुपयाला आहे? पाच रुपये. <laughs> हा, स्वस्तिक, या इकडं. इथं कोण आहे? बोलव ना. नाही, जाऊ दे. प्राप्ती, नाव. इयत्ता. काय बनवलंय? उघड उघड
मंचुरियन.
उघडणार, दाखवणार. हा, ओके.
मला घेऊ.
कोण आहे इथं? यश, नाव.
यश जितेश गोसावी.
इयत्ता. काय बनवलंय?
मोमोज.
कुठं आहे?
संपले.
येत आहेत ना? हा, आले का दाखवा मला. काय, बाय.
बाय.
इयत्ता.
तिसरी.
नाव. नाव काय? पूर्ण. हा, काय बनवलंय? इडली आहे काय? ओके. हा, दाखव, उघड. ओके, मस्त. किती रुपये? दहा रुपये. ओके. काय आहे? कोणाचं आहे?
माझं गुलाब.
हा, बोल, नाव सांग.
आर्यन आदेश जाधव.
इयत्ता.
चौथी.
काय बनवलंय?
गुलाबजामुन.
उघड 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 उघड.
थांब थांब थांब. कप घेऊ नको, ठेव कप. पिऊच आहे. हा बोल.
नाव.
पिऊ, नाव सांग. अच्छा, राहू दे. पिऊ, काय बनवलंय? समोसा. ओके. ही ताई मदत करते का तुला? ओके. तू कोण आहे?
मीच आहे.
नाव?
नाव काय तुझं?
हा, इयत्ता?
अंगणवाडीत आहे का?
हा, काय बनवलंय? काय?
पावभाजी आणि
पाव
आणि काय?
पाव.
बनवलाय ना का? कांदा. एक मिनिट.
पावभाजी आणि कांदा. हा म्हणजे पावभाजी आणि काय? कांदा बोल.
ओके, चला ये इकडं. ए, तुमची घेतली नाही ना? बोल मंथन, मोठ्याने बोल ना नाव.
मंथन मंगल नवले.
हा, इयत्ता? काय बनवलंय? दाखव. ओके. हा बोल बोल, नाव बोल.
सोहम
हा, इयत्ता?
पहिली.
हा, काय आहे? दुकान टाकलास काय छोटासा?
हो.
बिस्किट. अजून काय आहे? हे काय आहे? चॉकलेट.
चॉकलेट आहे आणि चॉक चॉकलेट पण संपले.
ओके. मदतीला कोण आले? मम्मी काय? तू ये इकडं, तू ये इकडं, तू ये इकडं. तर कोण आहे? नव्या काव्य टीम आहे वाटतं की. हाय करा. हा, आता नावं सांगा एक एकीने. नाव सांग.
ए ऋषभ,
नाव? इकडं बघ. इयत्ता? हा, तुझं सांग.
नाव आरती महेश शिवारे, चौथी.
हा, काय बनवलंय?
पायनॅपल ज्यूस बोल.
हा, दाखवा.
Pineapple juice.
Okay. बोल ऋषभ.
रेवा ये तू पण.
नाव? हा, पहिला ऋषभ. इयत्ता?
दुसरी.
हा, रेवा तू पण आहेस ना? हा, नाव सांग. इयत्ता? हा, काय बनवलंय? हा, दाखवा.
दाखव.
कोबी. ओके. हा, कशी बनवता?
कशी बनवता वरपासून ते खालपर्यंत.
दोन ते तीन मिनिटं पुढे. तिकडे दाखव, तिकडे दाखव.
कुठे?
पाठी राहतो, दिसल.
अरे आबा का?
दिसला? हा, तुला हा शोधून काढायचा काय?
हो.
थांब, पहिला गोल गोल फिर पाच वेळा. एक, अजून दोन, तीन, अरे फिर पटापट, तीन, चार, पाच, बस.
या.
हा. आता शोध, कप शोधायचा.
कप कुठे?
हा मी इथे ठेवते. बाबू, हात नको लावू.
ए साईडला.
नाही, अजून इकडे लास्ट आहे आता, लास्ट आहे.
ए पाठी हलवला.
अंडा. ए, थांब, पण आहे हा किंग आहे, हा काढला का जिंकतो. घे, काय हवंय ते. दोन अंगठ्या आहेत.
हे आणि निशांनी पण काढलेलं ना.
कधी काढलेला आहेस?
हो.
ए, पहिलाच उघडला ना काय? पहिलाच उघडलेला ह्याने पण हाच काढला ना काय रुपीजचा? नाही, डील गेला, आउट झाले ना दोन चान्स. हा, हा किंग आहे, घे पाठी. हा आला का विनर काय? टच कर.
असं पण असतं काय?
तर हा आहे माणगावातील भादाव गावातील मराठी शाळेतील आनंद बाजार. तर आज आपल्या सईच्या शाळेत आनंद बाजार भरला होता. सगळ्यांनी छान छान स्टॉल लावले होते. सईनेही लावला होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा.